नमस्कार, आज रेसिपी आपण बघणार आहोत ती जीनी डोसा बनवायची आणि त्यासाठी इथं इडली रवा मी घेतलेला आहे, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, पोहे आणि थोडेसे मेथ्याचे दाणे घेतलेले आहेत. आता हे सगळं मी 5 ते 6 तासासाठी भिजवून ठेवणार आहे आणि नंतर त्याला आपण मिक्सरमधून बारीक करून ओव्हरनाईट फर्मंट करायचं आहे. हे पीठ मी ओव्हरनाईट फर्मंट केलं आहे, बघू शकता एकदम व्यवस्थित फर्मंट झालेलं आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊया. ह्याला मी मीठ टाकते याच्यात आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. इकडे तुम्ही बघू शकता मी डाळ भिजू घातलेली आहे चटणीसाठी. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या जिनी डोसासाठी लागणारी भाजी आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं थोड्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आहे हे सिमला मिरची, टोमॅटो, कांदा, पनीर घेतलं आहे, गाजर आहे, चीज, ही शेजवान चटणी आहे आणि आपला सॉस, टोमॅटो सॉस. आता आपण ह्याची भाजी बनवून घेऊया. कढई घेतली आहे, कढाईत थोडंसं बटर घेतलं आहे आणि त्यात मी हा कांदा टाकणार आहे. त्याला थोडा फ्राय करून घेऊया. यातच आता गाजर आणि हे कॅप्सिकम टाकून घेणार आहे. यात तुम्ही कॉलीफ्लॉवर पण टाकू शकता आवडत असेल तर, आणि टोमॅटोसुद्धा जो थोडा एक टोमॅटो घेतला आहे मी, कारण की टोमॅटो सॉस असल्यामुळे नाही टाकला तरी चालेल. त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं मीठ टाकते याच्यात. आणि ह्याला मऊ होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करू आणि झाकून ठेवूया. थोडी वाफ येईल याला. यात आता आपण ही शेजवान चटणी टाकणार आहोत. एकच चमचा घेतली आहे स्पायसी असल्यामुळे, तुम्हाला जास्त आवडत असेल स्पायसी तर घेऊ शकता आणखी. आणि हा टोमॅटो सॉस, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान वाफ आलेली आहे आता. जास्त याला खूप मऊ करायचं. इथे मी तवा ठेवला आहे, त्यावर आपण आता डोसा बनवून घेऊया.
आणि यावरच आपण बनवलेली ही जी भाजी आहे ती आपण स्प्रेड करणार आहोत. व्यवस्थित सगळीकडे याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. यावर आता पनीर खिसून घालूया आपण व्यवस्थित. यावरच चीज पण व्यवस्थित खिसून घालूया. आणि 2 मिनिटांनी याला काढून घेऊया. साईडने आपण थोडंसं तेल सोडू. त्याला आता कट करून घेऊया आपण. तर हा रेडी आहे आपला डोसा. नक्की ट्राय करून बघा जीनी डोसा. धन्यवाद.